आज क्वालिटी
ही काय भाव गेली? ओ, काय भाव गेली हो?
16 कॅरेट होते.
16 कॅरेट आहे ना? हां, कितीला? 7300ला. 456 रुपये कॅरेट, 10 किलो वजन. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता गेलेले. ही व्हेरायटी कोणती भाऊ?
हा.
व्हेरायटी कोणती आहे?
नाही, आम्हाला नाही माहिती.
615 रुपये कॅरेट, 615 रुपये कॅरेट. दादा, किती कॅरेट आणले आज? किती कॅरेट आणले आज? पॅलेडियन आहे काही? 670 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू. 670 रुपये कॅरेट, 670 रुपये कॅरेट, पॅलेडियन व्हेरायटी.
व्हरायटीचं नाव लक्षात
पॅलेडियन, आशा, हंटिंगटन, इंट्राडोर.
नाही, असं नाही.
किती कॅरेट आणले आज? 12.
12.
काय भाव गेली?
700.
716.
कोणाला इकडं?
350 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची मिरची पाहू शकता, बलराम मिरची, 350 रुपये कॅरेट. अशा प्रकारची बलराम मिरची पाहू शकता गेलेली 360 रुपये कॅरेट, 360 रुपये कॅरेट. तुम्ही मोठे काही मिक्स करून टाकले.
मिक्स केले, त्याच्यामुळे गडबड झाली.
आज किती कॅरेट आणले?
6 कॅरेट.
काय भाव गेले?
385.
धन्यवाद दादा. 385 रुपये कॅरेट. दादा, व्हेरायटी कोणती? नाही माहित. 390 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता, 390 रुपये कॅरेट लाल वांगे. अशा प्रकारचा माल गेलेला आहे. हा किती गेला? 400 किती? 440, 440 रुपये कॅरेट लाल वांगे. मित्रांनो, अशा प्रकारचे वांगे पाहू शकता, गावठी वांगे गेलेले आहेत 335 रुपये कॅरेट,
त्या बदला पाय काय
335. मित्रांनो, अशा प्रकारचे गावठी वांगे आहेत, माल पाहू शकता गेले 365 रुपये कॅरेट.
यूट्यूब चॅनलचं काय नाव?
हां, भगत भगत.
हा, मी आहे ना फॉलोअर.
आज किती कॅरेट आणले?
आज आणले तर 10 कॅरेट.
काय भाव गेला?
225.
पुढच्या वेळेस एकसारखं आणा दादा. कमी निघाले का कॅरेट? 225 रुपये कॅरेट. मित्रांनो, थोडं लहान मोठं वांग आहे, पाहू शकता. ही कोणती व्हेरायटी? संपदा कमांडर.
कमांडो.
कुठले गाव कोणतं आपलं?
देवपाडा करंजाळी.
धन्यवाद. अशा प्रकारचे लांबडे वांगे पाहू शकता मित्रांनो, गेले 360 रुपये कॅरेट. 360.
एक तीन आणि एक एक येऊ चार.
हो, बरोबर आहे.
माहिती पडतं नाही किती काय.
दादा, किती कॅरेट आणले?
6 कॅरेट आहे.
किती? कुठले गाव कोणतं आपलं?
करंजाळी.
तुमच्या गावचे आहे ते?
एकच गाव आहे.
शिवालिका व्हेरायटी मित्रांनो गेलेले. काय भाव गेले दादा ही?
हे 265.
265 रुपये कॅरेट. चला, चांगला आहे, भाव पण चांगला आहे.
चांगलं काम करता तुम्ही.
हां दादा, हे काय भाव गेली? 325 ना?
हा,
हे किती कॅरेट आणले?
325.
नाही, कॅरेट किती आणले पूर्ण?
17.
17 कॅरेट. तुम्ही कुठले गाव?
करंजाळीच ना, करंजाळीचीच आहे.
एकच लाईन. धन्यवाद. 325 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता, 20 किलो वजन. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अर्पिता काकडी गेली हे 300. आपली किती गेली हो? 300 किती? 381. 381 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अर्पिता व्हेरायटी. माऊली, व्हेरायटी कोणती होई? व्हेरायटी कोणती आहे? अर्पिता. 533 रुपये कॅरेट. लेबल ठेवा बरोबर. 533 रुपये कॅरेट मित्रांनो. अर्पिता व्हेरायटीची काकडी. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 533 गेली ती. 533. 680 गेली का हो आता?
इथून द्यावं लागेल किरण.
माऊली, पूर्ण माल एकसारखा आहे का हो? जे तुम्ही कॅरेट आणले, हा 870 गेला आणि दुसरा माल काय भाव गेला? दुसरे काही लेवल?
लेवल तीच आहे जवळजवळ 800 850.
ठीक आहे, धन्यवाद. 870 रुपये कॅरेट.
एका इडं नाही.
870. शेतकरी कोण आहे याचा? तुम्ही आहात का? द्या द्या लेबल त्यांना.
जरा ना बोला त्यांच्यासोबत.
किती कॅरेट आणले दादा आज?
किती कॅरेट आणले?
16 कॅरेट.
कोणती चायना ना?
चायना.
काय भाव गेले? 940.
हो.
कुठले गाव कोणतं आपलं?
नाशिक.
धन्यवाद.
नाशिकलाच पिकवता का तुम्ही? नाशिक. मग इथलेच.
नाशिकचेच आहेत प्रॉपर. चला, अशा प्रकारचं कारलं पाहू शकता मित्रांनो, हे गेलेलं 215 रुपये कॅरेट.
चायना.
215. आज काय चारच कॅरेट आणले का? आर्यन व्हेरायटी ना? 256 रुपये कॅरेट, 14 किलो वजन, आर्यन व्हेरायटी.
ए काकडा कोण आहे?
चला बरं आहे. दादा, कुठले गाव कोणतं आपलं? काय तालुका? धन्यवाद.
तुझं चॅनल का युट्यूबला?
हो दादा. 270, रुशियन व्हेरायटी, 270 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता, 14 किलो वजन. ओके. चुवा कारले किती कॅरेट आणले आज? 14 कॅरेट, चुवा व्हेरायटी. काय भाव गेले? 300 किती? 42. धन्यवाद. कुठले गाव कोणतं आपलं? हां, जोरापाडा, तालुका दिंडोरी. धन्यवाद. 342 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी? वनिता असेल. काय भाव गेला? 514 रुपये कॅरेट गेल का मित्रांनो, पाहू शकता, 14 किलो वजन. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता, गेला 550 रुपये कॅरेट गिलके, 550 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी म्हटले? सोरठ दोडके. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 9 कॅरेट आणले का? काय भाव गेले?
760.
760. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत रिंगाला दादा? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज? काय ऐकलं?
850.
ठीक आहे, धन्यवाद. 760 रुपये कॅरेट, सोरठ व्हेरायटी. कुठले गाव कोणतं आपलं?
महाजे.
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद. 760. आज किती कॅरेट आणले दोडके? इकडून या ना तुम्ही. आज किती कॅरेट आणले?
आज 18.
सोरठ व्हेरायटी ना? 700 किती? 77.
77.
चांगले गेले. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
800, 850.
धन्यवाद दादा. 777 रुपये कॅरेट, सोरठ व्हेरायटी. कुठले गाव कोणतं आपलं?
सादरा.
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद दादा. मित्रांनो, अशा प्रकारचे बारटोक वांगे पाहू शकता, गेलेले 231 रुपये कॅरेट, 231.
231 रुपये कॅरेट. त्यांना मित्रांनो अशा प्रकारचा बारका वांगा पाहू शकता गेलेला आहे 300 रुपये कॅरेट. तुमचं हे डेट जर चांगलं असतं ना 500च्या वरतीच जावं ते ना डेट ते आहे बरोबर, पण तिकडे गॅलन 485 गेलं बघा.
नाही, आज माल जास्त आला ना. माल जास्त आला आज. हा, गॅलन जातो.
हे डेट चांगलं पाहिजे होतं, हे पाण्यामुळे होते दादा खराब.
हां हां.
300 रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता. मित्रांनो अशा प्रकारचं गॅलन वांगा पाहू शकता गेलेलं आहे 337 रुपये कॅरेट. 337 रुपये कॅरेट.
40.
हे 485 गेलं गॅलन. कुठले गाव कोणतं आपलं?
राशीगाव.
दिंडोरी. कुठे आले?
पेठ रोडला राशीगाव.
धन्यवाद. 485 रुपये कॅरेट, एक नंबर माल आहे गॅलन वांगे. भाव आता असा तरी पाहिजे नाही, एकदम भारी भाव भेटला
नाही हो, कमी भेटला हो.
तर बरं आहे ना, तरी समाधान करा.
हा बरा भेटला. आम्ही तर वांगे 1000 रुपये विकत असतो.
बरोबर आहे. चला धन्यवाद. 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 250 रुपये कॅरेट, 250. 466 रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता. 466 रुपये कॅरेट, 466. अशा प्रकारचा एक नंबर माल पाहू शकता मित्रांनो गेलेला 556 रुपये कॅरेट, 556 रुपये कॅरेट, 556 रुपये कॅरेट. 130 नाव. अशा प्रकारचा लहान माल पाहू शकता मित्रांनो गेलेला आहे 130 रुपये ओझं, 130. अशा प्रकारचं ओझं पाहू शकता मित्रांनो. दादांना आणले 60-99 व्हेरायटी, 350 रुपये ओझं, 350. कुठले दादा, गाव कोणतं आपलं? गाव गाव.
उंबरखेड पिंपळगाव बसवंत.
धन्यवाद. 60-99 व्हेरायटी. गाडी मस्त आहे तुमची <laughs> कमांडर.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, ग्रेड आहे 400 रुपये ओझं. दादा किती ओझे आणले आज?
40 वजे.
कोणती व्हेरायटी?
60 99.
धन्यवाद. 400 रुपये ओझं. ही गाडी कोणती आहे? कमांडर का?
हा, कमांडर महिंद्रा.
<laughs> एकदम भारी आहे गाडी. हा, 550 यांचं आहे.
नाही ना, 50 घ्या ना. नाही हो, नाही नाही, असं नाही, नाही नाही, तसं नाही हो काका, नाही नाही, असं नाही. व्यवहारानं ते करायला ना, 50 रुपये कमी केले ना.
550. पहिले 600 ने विकले का हो काका? एक नंबर माल काय चालू आहे? एक नंबर
एक नंबर 1000 रुपये चाललाय.
नाही नाही बाबा, थोडंसे उतरलंय.
550 रुपये कॅरेट.
काय भाव द्यायचं आहे का?
एकच 550. काय काय 500 रुपये कावाची खिशात घाल.
मग बरोबर आहे ना 500.
1000 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. 1000 रुपये कॅरेट.
10 रुपये काय भाव देतो का हो? 10-5.
190 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 12 नग
पैसा उसका करना बाबा.
190.
का हो भेंडी? 400.
400.
द्यायचा भाव मध्ये अर्धे आता पावसाचा एवढा झाला तर काय
कसं रे भाऊ भेंडी?
400 रुपये.
तो अगोदर 500 ऐकला, मग 450 ऐकला, आता 400.
हा तेच ना, एक कॅरेटला आणि 10 कॅरेटचा फरक राहतो ना. 500 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोणते अरे मान आहे दादा?
अरे म्हणा.
500 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा टोमॅटो पाहू शकता जातोय 850. 850 ना हो? द्या दादा. व्हेरायटी कोणती?
अरे मान.
अरे मान शक्तिमान.
काट्यावर टाका, 20 किलो घ्यायचे आपल्याला. काय करायचे? 20 किलो भेटले म्हणजे बाद झाले.
1150 रुपये कॅरेट फायनल भाव.
कांद्याचं काय?